मनोज जरांगेंची ईडीमार्फत चौकशी करा, ओबीसी आंदोलकांची केंद्र आणि राज्य सरकारकडे मागणी. मनोज जरांगे पाटलांची ईडीमार्फत चौकशी करा अशी मागणी ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे केले आहे. एकीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे गेल्या 5 दिवसांपासून जालन्यातील अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला बसलेत, तर तिथून काही अंतरावरच ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे ओबीसी बचाव आरक्षणासाठी उपोषण करत आहेत. आज नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. नवनाथ वाघमारे म्हणाले की मनोज जरांगेच्या आंदोलनामधून दहशत माजवण्याचं काम आणि ओबीसींवर दबाव टाकण्याचं काम सुरू आहे. मनोज जरांगे यांनी अभ्यास करावा. रात्री येऊन जर मंत्री भेटत असतील तर त्यांचं रात्री काय काम आहे? रात्रीचं खेळ चाले, रात्रीत बंद दाराआड काय चालतंय? 100 खोक्यांचा अपहार झाल्याचं त्यांनी मान्य केलंय आणि याबाबत राज्य सरकारने चौकशी केली पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारला विनंती आहे, जरांगे यांची ईडीमार्फत चौकशी झाली पाहिजे. आमच्या मागे कोण शासकीय आहे हे आम्ही वारंवार सांगतो. जरांगे यांच्या मागे मुख्यमंत्री आणि तुतारीवाल्याचा हात आहे असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. मुख्यमंत्र्यांना कुठलाच अभ्यास नाही. मुख्यमंत्र्यांनी जे GR काढले ते कोर्टात टिकले पाहिजे. तुतारीच्या पक्षामध्ये मी स्वतः होतो. पवार साहेबांना घरातच सगळे पद लागत असतात. मी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असताना जाणवले की लोकप्रतिनिधींनी कारखान्याहून अंतरवालीत वायर पुरवलं. जरांगे यांचं उपोषण उठल्यानंतर बसवण्याचं काम या लोकप्रतिनिधी आणि रोहित पवार यांनी केलं असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
ज्या लोकांनी जरांगे नावाच्या बालिश माणसाला खोके आणून दिले त्यांना आम्ही खोके आणून दिलेच म्हणणार ना. ज्या खोक्यांच्या जीवावर हे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनामधून दहशत माजवण्याचं काम, ओबीसीवर अन्याय करण्याचं काम या राज्यामध्ये सुरू आहे आणि वारंवार ते सुरू आहे. कुठंतरी आवाज दाबण्याचा, कोणी कोणी बोलायला लागलं की त्याच्या विरोधात बोलायचं आणि म्हणजे कुठलाच अभ्यास नाही. मागणी कुणाकडे करायची, कुणावर दबाव टाकायचा ते सोडून ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं, ओबीसी नेत्यांना दबाव टाकण्याचा, ओबीसी नेत्यांना गलीच्या भाषेत बोलायचं, हे चुकीचं आहे ना. जरांगेंनी अभ्यास केला पाहिजे. खोके तर त्यांनी घेतलेलेच आहेत, त्यांनी स्वतःच मान्य केलं होतं की काहीतरी 100 खोके, मग त्यांच्या याच्यामध्ये 100 खोक्यांचा अपहार झाला आहे म्हणून, आणि 100 खोक्याचा झाला असेल तर जास्तच त्याच्यापेक्षा 200-500 खोक्यांचा झाला असेल. त्यामुळं खोक्यांचा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे. त्यांनी 100 खोक्यांचा अपहार झाला आहे म्हणून सांगितलं आहे ना, तर मग तुम्ही त्याच्यात रिॲलिटी काय आहे हे जरांगेंनाच विचारलं पाहिजे.
तुमच्याकडे पुरावे काय आहेत त्याच्यात खोक्याचा व्यवहार झालाय?
हे बघा, रात्रीच खेळ चाले. रात्रीच्याला जर मंत्री येऊन भेटत असतील तर मंत्र्यांचं काम काय? रात्रीच्याला कोणते GR काढायचे त्यांना? रात्रीच्याला कोणते मोठमोठे निर्णय घ्यायचे? शेतकऱ्याविषयी घ्यायचे, ओबीसी विषयी की काय दलिताविषयी घ्यायचेत, कोणाविषयी घ्यायचेत का मराठ्याविषयी घ्यायचे? रात्रीत काय चालतंय नेमकं? आणि तेही बंद दाराआड, मीडिया नसते, काही नसतं, फक्त मीडियाला मंत्री गेलेला कळतो, आलेला कळतो. आणि मंत्री न आला तरी इव्हेंट करायचा, एखादा मंत्री न आला तरी इव्हेंट करायचा आणि दुसऱ्या मंत्र्याला बोलायचं, मंत्र्यावर दबाव टाक.
खोके दिसत नाहीत ना आम्हाला, खोके दिसत.
हां, खोके मग ते खोके काय दाखवत नेत असतात का? खोके बरोबर ते जिथं जायचे तिथं जात असतील आणि खोक्याच्या जीवावरच एवढं सुरू आहे ना. आज एवढं म्हणजे मोठा त्यांनी स्वतः 100 खोक्यांचा आमच्या ह्याच्यात अपहार झाला म्हणून सांगितलंय. मग 100 खोक्यात जर स्वतःच माणूस मान्य करत असेल तर कमीत कमी 200-500 खोक्यांचा त्याच्यामध्ये अपहार.
त्यात ते इन्व्हॉल्वमेंट, त्यांनी आरोप केला ना 100 खोक्याचा अपहार झालेला, त्यात ते स्वतः इन्व्हॉल्व नाहीत ना, ते आरोप करतात याचा अर्थ त्या खोक्याशी त्यांचं देणं घेणं नाही.
मग कोण आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आणि याची तर केंद्र सरकारने, राज्य सरकारने CBI मार्फत, ED मार्फत खरी चौकशी केली पाहिजे. त्यांनी आरोप केला तर त्याची चौकशी केली पाहिजे. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल ना. त्यांचे कोण सहकारी आहेत, त्यांचे कोण मित्र आहेत, त्यांचे कोण आंदोलन चालवणार आहेत, हे त्याच्यात काय आहे, सगळं दूध का दूध पाणी का पाणी बाहेर येईल. त्यामुळं केंद्र आणि राज्य सरकारला माझी विनंती आहे, त्या खोक्यांची ED मार्फत चौकशी झाली पाहिजे, CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि ह्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे एक आंदोलन किती खोक्यात जातंय. एक आंदोलन म्हणजे महाराष्ट्राला आजपर्यंत असं आंदोलन कळलं नाही की त्याची खोक्याची भाषा आहे आणि इथून पुढं बी कळणार नाही. तसं एकमेव आंदोलन जे फक्त खोक्यांची भाषा करतं, म्हणजे ते खोक्यांची भाषा करतात, त्यामुळे त्यांची खोक्यांची चौकशी झाली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.